नमस्कार मंडळी, आज आपण नालासोपारा पूर्वेला आलो आहोत. हे नालासोपारा पूर्वेला स्टेशनच्या बाहेर जो ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या इथं आपण बघू शकता गर्दी किती आहे. ही गर्दी सकाळ संध्याकाळ, कारण हा ट्रॅफिक, हा रस्ता रुंदीकरण झाला तरी पण हा ट्रॅफिकचा काय विषय हा मिटलेला नाही. हा स्टेशनवरून येणारा रस्ता आहे, हा स्टेशन रोड आहे. तिकडे अशी फुल गर्दी. ते ट्रॅफिक हवालदार साहेब असतात, पण गाड्या जेवढ्या प्रमाणात आहेत की ते कव्हर करणं महागात जातं, कारण येणारा पब्लिक, गाडीवाल्या प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने पुढे प्रवास करत असतो. त्यामुळं त्या रोडला भरपूर गर्दी असते. इथे सिग्नलचा दुसरा काही नियम नसल्यामुळं ही गर्दी वाढत आहे. हा जाणारा हायवेला रोड आहे नालासोपारा स्टेशनवरून आणि हा इकडून येणारा स्टेशनवरून रोड आहे. गाडीवाल्यांनी थोडंफार सहकार्य केलं तर बरंच काय होऊ शकतं. पण गाडीवाले प्रत्येकजण आपापल्याला, प्रत्येकजण घाई असते आणि त्या घाईमध्ये प्रत्येकजण पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ट्रॅफिक जाम होतो. तर मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.